नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणाऱ्या आपल्या माहिती असायलाच हवी या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शेत जमीन ही अशी गोष्ट आहे की जी सर्वांनाच हवी हवीशी वाटते. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे किंवा शेतमजुरांकडे किंवा ज्यांना शेतजमीन आहे, ज्यांना शेतजमीन हवी आहे पण त्यांना शेतजमीन मिळत नाही, अशांकरता सरकार एक अभिनव उपक्रम घेऊन आला आहे की ती म्हणजे जी काही सरकारी जमीन असते ती आपल्याला शेतीसाठी मिळू शकते. ती कशा पद्धतीने आपण मिळवू शकतो, त्याकरता कोणकोणती प्रोसेस आहे आणि त्याच्या पात्रता आणि अटी काय आहेत सरकारी जमीन ही शेतीसाठी मिळवण्याची, तर याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण माहिती असायलाच हवी या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, शेती हा भारतातील प्रमुख व्यवसाय आहे. देशातील एकूण लोकसंख्येपैकी जवळपास 90 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या शेती आणि शेतीपूरक व्यवसायावर आधारित आहे. अनेक नागरिकांना शेतजमीन नसते पण शेती करण्याची आवड असते. अशा शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या शेती महामंडळाकडून शेतजमीन भाडे तत्वावर देण्यात येत असते. ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बाब असून शेती नसलेल्यांनाही आता शेती मिळणार आहे. जे शेतमजूर आहेत त्यांनाही आता आपली हक्काची शेतजमीन मिळू शकते शेती करण्यासाठी. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सिलिंग कायद्यानुसार मोठ्या जमीनदाराच्या जमिनी सरकार दरबारी ह्या जमा झाल्या. या जमिनी सांभाळण्यासाठी स्वायत्त संस्था शेती महामंडळाची स्थापना करण्यात आली. हे महामंडळ राज्य शासनाचे अंगीकृत व्यवसाय असून याद्वारे शेतकऱ्यांना संयुक्त शेती केली जाते. सुरुवातीला शेती महामंडळाकडून या जमिनीवर शेती केली जायची, पण ती शेती तोट्यात जाऊ लागल्याने संयुक्त शेतीचा मार्ग अवलंबला गेला. त्यामुळे शेतकऱ्यांना सरकारी जमिनी भाड्याने घेण्याची सोय उपलब्ध झाली. आता मित्रांनो, आपण बघूया जी काही शेती आहे, शेतजमीन आहे ती आपण भाड्यापट्ट्याने कशी घेऊ शकतो त्याची माहिती आता आपण घेऊया. शेती महामंडळाकडून सध्या 41,000 एकर शेतीमध्ये ही जी काही शेतजमीन आहे ती भाडेपट्ट्याने देण्यासाठी उपलब्ध आहे. त्यापैकी साधारण 23,000 एकर शेतजमीन 10 वर्षाच्या कालावधीसाठी भाडेपट्ट्याने दिली जात असते. ज्या शेतकऱ्यांचा 10 वर्षाचा करार संपला आहे अशी शेतजमीन पुन्हा महामंडळाकडून ताब्यात घेतली जाते आणि पुन्हा टेंडर काढून जे शेतकरी जास्त भाडे देतील त्यांना भाडे करारावर ही शेतजमीन दिली जात असते.
सरकारच्या mahatenders.gov.in या संकेतस्थळावर महाराष्ट्र शेती महामंडळ या विभागामार्फत शेती भाड्याने देण्याचे निविदा या निघतात. निविदा निघाल्यानंतर शेतकऱ्यांनी शेतजमिनीची प्रत्यक्ष पाहणी करणे गरजेचे असते. पाणी व्यवस्था, माती, रस्त्याची सोय, लाईटची सोय अशा विविध गोष्टी तपासून निविदा भरणे आवश्यक असते. निविदा भरण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांसंबंधी अधिक माहितीसाठी शेती महामंडळाशी आपल्याला संपर्क करावा लागतो. शेती महामंडळाचे ऑफिस आपल्या तालुका स्तरावरती उपलब्ध असते. तेथे जाऊन आपण ज्या काही शेतजमिनी कोणकोणत्या आता भाडे करारासाठी उपलब्ध आहे त्याची माहिती आपल्याला तेथे मिळत असते. तर आता आपण बघूया की जी शेतजमीन आहे ती भाडेपट्ट्यांनी मिळवण्यासाठी आपल्याला जी काही निविदा टेंडर भरावं लागतं ती कशा पद्धतीने आपण भरू शकतो आणि त्याकरता कोणकोणती माहिती असणं आवश्यक आहे. शेती भाड्याने देण्याच्या निविदेवर शेतजमिनीचा पत्ता, गट नंबर, नकाशा, पाण्याची सोय, रोड, जमिनीचा पोत, आसपास कोणती पिके घेतली जातात अशा गोष्टीचा समावेश असतो. त्याचबरोबर नकाशा आणि सातबारा सोबत जोडलेला असल्यामुळे शेतकऱ्यांना जमिनीचा अंदाज हा येत असतो. तर मित्रांनो, या शेतजमिनी भाडेपट्ट्याने मिळवण्यासाठी कोण अर्ज करू शकतो आणि त्याची पात्रता काय असावी लागते तेही आता आपण समजून घेऊया. शेतजमीन भाड्याने घेण्यासाठी वैयक्तिक शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी उत्पादन संस्था, खाजगी संस्था, बिगर शेतकरी सुद्धा ही शेतजमीन भाड्याने घेण्यासाठी अर्ज करू शकतात. आता शेतजमीन भाड्याने मिळवण्यासाठी त्याच्या नियम व अटी कोणकोणत्या असतात तेही आता आपण समजून घेऊया. ही शेतजमीन भाड्याने घेण्यासाठी अर्जदारांसंबंधित महामंडळाचे कोणतेही नियम नाहीत, पण जमीन भाड्याने घेतल्यानंतर ज्या अवस्थेत होती त्या अवस्थेत महामंडळाला परत करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, शेतजमीन, सरकारी शेतजमीन भाडेपट्ट्याने मिळवण्यासाठी कोणतीही अट नाहीये की तो शेतकरीच असला पाहिजे किंवा शेतमजूर असला पाहिजे, तर या संबंधीची कोणतीही अट नाही. सामान्य माणूसही किंवा एखादा नोकरदार व्यक्ती असेल तोही ती शेतजमीन भाडेपट्ट्याने घेऊ शकतो आणि तेथे शेती ही 10 वर्षासाठी करू शकत असतो. तर ही खूप महत्वाची आणि सर्वांना दिलासा देणारी गोष्ट ही शेतजमीन भाडेपट्ट्याबाबत ही आहे. त्याचबरोबर शेतात लागवड करण्यात येणाऱ्या पिकासंदर्भातील माहिती महामंडळाला देणे बंधनकारक असते. 10 वर्षापेक्षा जास्त काळ चालणारे पिके घेण्यास महामंडळाने बंदी घातलेली आहे. 10 वर्षाच्या आत निघणाऱ्या फळबागा किंवा इतर पिकांची लागवड या जमिनीवर करता येते. संबंधित जमिनीवर आपल्याला घर, बंगला, शेड किंवा कायमस्वरूपाचे कोणतेही बांधकाम करता येत नाही. या जमिनीवर फक्त पिकांची लागवड करता येते. कोणताही व्यवसाय, प्रक्रिया, उद्योग करण्यास मनाई आहे. संबंधित क्षेत्रावर अधिक लक्ष ठेवण्यासाठी शासनाने अधिकारी हे नेमलेले असतात.
त्याचबरोबर शेतीच्या सुरक्षेसाठी सरकारने सुरक्षा रक्षकही काम करत असतात, त्यामुळे अतिक्रमण होत नाही. जमीन भाड्याने घेतल्यानंतर शेतकरी त्या जमिनीमध्ये पाण्याच्या व्यवस्थापनेसाठी शेततळे, बोरवेल, विहीर हे खोदू शकत असतो आणि तेथे बारमाही किंवा जी काही बागायती पिके आहेत तीही शेतकरी तेथे घेऊ शकत असतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलंय की शासनाकडे शेती महामंडळाच्या ज्या जमिनी असतात त्या जमिनी शासन हे भाडेपट्ट्याने शेती करण्यासाठी उपलब्ध करून देत असतं. याच शेतजमिनी मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या जवळील शेती महामंडळ असेल किंवा mahatender.gov.in ही जी Website आहे त्या Website जाऊन आपण पाहू शकतो की कोणकोणत्या जमिनी या भाडे करारासाठी उपलब्ध आहेत. तर या जमिनी आपण कशा पद्धतीने मिळवू शकतो याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर मित्रांनो, ज्यांना शेतीची आवड आहे किंवा ज्यांना शेती करायची आहे पण शेतजमीन नाही, अशांसाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की शासन तुम्हाला शेती करण्यासाठी जमीन या उपलब्ध करून देत असतं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेती आपण कशा पद्धतीने मिळवू शकतो सरकारी जमीन या विषयाचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशाच पद्धतीचे व्हिडिओ माहिती आपल्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपवर मिळवण्यासाठी आपण आमचे टेलिग्राम ग्रुप Join करू शकता, ज्याचे लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.